महाराष्ट्रातील टॉपचं इंजिनिअरिंग कॉलेज कुठलं आहे मित्रांनो? तर ते आहे सी ओ ई पी. महाराष्ट्रातील दुसरं टॉपचं इंजिनिअरिंग कुठलं आहे? तर ते आहे V J T I, S P I T, P I C T, V I T आणि यासारखे इतरही बरेच कॉलेजेस मुंबई पुण्यामध्ये आहेत. मित्र हो, सी ओ ई पी असू देत किंवा व्ही जे टी आय असू देत, महाराष्ट्रातील हे असे इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत ज्यांची क्वालिटी ही I I tease आणि एन I tease सारख्या कॉलेजेसला मॅच होते. कारण मागच्या दहा पाच वर्षातला डेटा अनालिसिस काय सांगतोय की या कॉलेजमध्ये दीडशेपेक्षा जास्त अशा काही कंपन्या येत आहेत की त्या विद्यार्थ्यांना पन्नास लाखापेक्षा जास्त पॅकेजेस देऊन जात आहेत. सो विचार करण्यासारखी गोष्ट आहे की जर I I tease, N I tease सारखे कॉलेजेस आपल्या महाराष्ट्रामध्ये असतील तर या कॉलेजेसला आपल्याला इंजिनिअरिंगला जाण्याची इच्छा साहजिकच आहे. जे पण विद्यार्थी अकरावी बारावी सायन्समध्ये आहेत त्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या मनात असे अनेक प्रश्न आहेत आणि या सगळ्या प्रश्नांचं उत्तर देण्यासाठी मी स्वामी सर तुमचं या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. विद्यार्थी मित्र हो, तुम्हाला जर सी ओ ई पीला जायचं असेल, व्ही जे टी आयला जायचं असेल तर तुम्हाला जेईला ॲपियर होण्याची गरज अजिबात नाही आहे. कारण आपल्या महाराष्ट्राची स्वतःची अशी एक एंट्रन्स परीक्षा आहे जी की खूप खूप सोपी आहे. आता तुमच्या मनामध्ये डाऊट आला असेल की कसं काय बरं, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये जी काही इंजिनिअरिंग एंट्रन्स होते ती आहे M H T C E T आणि या परीक्षेला मी जेईपेक्षा सोपी एक्झाम आहे असं का म्हटलं असेल आणि त्याकरताच मी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. So our title is everything about M H T C E T two thousand twenty six. विद्यार्थी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की येणाऱ्या बोर्ड एक्झाममध्ये म्हणजे सव्वीसला जी बोर्ड परीक्षा होणार आहे बारावीची, त्याच्यामध्ये आउट ऑफ मार्क्स कसे घ्यायचे, how to how to score seventy of seventy marks in board chemistry. आता या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की M H T C E T दोन हजार सव्वीसला जी परीक्षा होणार आहे, मी जे आत्ताच म्हटलं की जेईपेक्षा खूप सोपे आहे, त्या परीक्षेची इत्यंभूत माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देत आहे. चला तर मग बघूया. पहा, our title is everything about M H T C E T two thousand twenty six. आपल्याला या व्हिडिओमध्ये M H T C E T बद्दल इत्यंभूत माहिती मी देणार आहे. कुठले पॉइंट्स आहेत जे की आपल्याला M H T C E T देण्यासाठी भाग पाडू शकतात. पहिला आहे M H T C E टीचा जो पॅटर्न आहे विद्यार्थी मित्रांनो, तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचा आहे, जो की जेई नीटपेक्षा सोपा कसा आहे.
दुसरा पॉईंट आहे सिलेबस. मग M H T C E T द्यायची तर सिलेबस कुठला आहे. तिसरा पॉईंट आहे एलिजिबिलिटी आणि चौथा पॉईंट आहे strategy to prepare M H T C E T two thousand twenty six. So या चार पॉईंट्सवरती मी तुम्हाला या ठिकाणी डिस्कस करण्यासाठी आलेलो आहे. विद्यार्थी मित्रांनो, पहा, आपला पहिला पॉईंट आहे M H T C E T परीक्षेचा पॅटर्न काय आहे. तर तुम्ही इथं बघू शकताय की सी ई टीच्या इन्फॉर्मेशन ब्राउचरमध्ये M H T C E टीचा पॅटर्न ऑलरेडी दिलेला आहे, पण तो बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती नाहीये, त्यासाठी मी इथे उभा आहे. विद्यार्थी मित्रांनो, पॅटर्न काय असेल एक्झामचा पहा. The questions will be based on syllabus of State Council Education Research and Training Maharashtra. म्हणजेच आपलं महाराष्ट्र एच एस सी बोर्डचं टेक्स्टबुक आपल्याला फॉलो करायचं आहे. त्याच्यानंतर approximately twenty percent weightage will be given to standard eleventh. या एक्झाममध्ये वीस टक्के वेटेज हे अकरावीच्या सिलेबसला दिलं गेलेलं आहे, तर eighty percent weightage will be given to the standard twelfth curriculum आणि ऐंशी टक्के वेटेज हे बारावीच्या सिलेबसचं सीईटी साठी असतं. विद्यार्थी मित्रांनो, there will be no negative marking. सगळ्यात महत्वाचं, जी निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला जे डबल ई मध्ये पाहायला मिळते, जी निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला नीटच्या परीक्षेमध्ये पाहायला मिळते, ती निगेटिव्ह मार्किंग आपल्याकडे नाहीये. सीईटीला तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग नाही. हा सगळ्यात मोठा आणि प्लस पॉईंट आहे विद्यार्थी मित्रांनो. यासारखे इतरही बरेच प्लस पॉईंट आहेत ज्यामुळे तुम्ही खरं तर सीईटी द्यायलाच पाहिजे. बघूया आपण. The difficulty level will be as per the J E E Main for mathematics, physics, chemistry, it means P C M. Difficulty level for biology will be as per the NEET. The questions will be mainly application based. आता हा पॉइंट दोन हजार वीसच्या आतमध्ये त्यांनी असं काही मेन्शन केलं नव्हता कधी ब्राउचरमध्ये, परंतु आता ह्या चार पाच वर्षामध्ये डिफिकल्टी लेवल ही जेईच्या लेवलची ठेवू आम्ही किंवा नीटच्या लेवलची ठेवू असं ते म्हणतात, परंतु खऱ्या अर्थानं जेई आणि नीटच्या पेपरपेक्षा हा पेपर सोपाच असतो. Okay, M H T C E T will consist of three question papers of multiple choice question. पॅटर्नमध्ये तुम्ही बघू शकताय की पेपर फर्स्ट आहे, पेपर सेकंड आहे, पेपर थर्ड आहे. विद्यार्थी मित्रांनो, जो पेपर फर्स्ट आहे मॅथमॅटिक्स, त्याच्यामध्ये स्टँडर्ड इलेव्हनचे टेन क्वेश्चन्स येणार आहेत आणि स्टँडर्ड ट्वेल्वचे फोर्टी क्वेश्चन्स येणार आहेत. सो टेन प्लस फोर्टी तुम्ही बघू शकताय दहा अधिक चाळीस पन्नास क्वेश्चन्स होतील, परंतु प्रत्येक क्वेश्चनला किती मार्क्स देत आहेत ते दोन. त्यामुळं मॅथमॅटिक्सचा पेपर तुमचा शंभर मार्क्सचा होतो आणि हा पेपर तुम्हाला दीड तासामध्ये म्हणजे नव्वद मिनिटामध्ये सोडवायचा असतो. खरं बघायला गेलं तर पेपर सेकंड आहे फिजिक्स प्लस केमिस्ट्री.
फिजिक्सला पण अकरावीचे दहा क्वेश्चन्स आणि बारावीचे चाळीस क्वेश्चन्स येतात मित्रांनो, एकूण पन्नास क्वेश्चन्स येतात. केमिस्ट्रीला सुद्धा अकरावीचे दहा क्वेश्चन्स आणि बारावीचे चाळीस क्वेश्चन्स येतात आणि प्रत्येक क्वेश्चनला एकच मार्क असतो. म्हणून मग फिजिक्स केमिस्ट्रीचा मिळून जो पेपर होतो तो हंड्रेड मार्क्सचा होतो. जर तुम्ही पी सी एम देणार असाल, पी सी एम, तर तुम्ही बघू शकता हंड्रेड मार्क्स मॅथमॅटिक्स आणि hundred marks physics chemistry, two hundred मार्क्सची तुमची सी ई टी होणार आहे. आता पेपर थर्ड असतो बायोलॉजी. बायोलॉजीमध्ये वीस टक्के वेटेज, आता ऑलरेडी आपण पाहिलेलंच आहे की वीस टक्के इलेव्हन्थला आहे, तर वीस क्वेश्चन्स अकरावीचे येतात आणि ऐंशी क्वेश्चन्स बारावीचे येतात. एकूण क्वेश्चनची संख्या शंभर असते बायोला, प्रत्येक क्वेश्चनला एकच मार्क असतो आणि शंभर मार्काचा पेपर बायोलॉजीचा देखील असतो. इथं पण दीड तास आहे. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, इथं काही गोष्टी ज्या मेन्शन केलेल्या नाहीत त्या मी सांगतो. तुमची सी ई टी एकतर पी सी एम असते किंवा तुमची C E T P C B असते. पी सी एम सी ई टीमध्ये तुम्हाला फिजिक्स प्लस केमिस्ट्रीचा पेपर पहिल्या दीड तासामध्ये सोडवायचा असतो. तो पेपर झाल्यानंतरच, तो पेपर सबमिट केल्यानंतरच तुमचा मॅथ्सचा पेपर ओपन होतो, कारण आपली सी ई टीची परीक्षा ऑनलाईन मोड असते, सी बी टी असते, कम्प्युटर बेस्ड टेस्ट असते आणि ऑनलाईन मोडमध्ये तुम्हाला फिजिक्स प्लस केमिस्ट्रीचा पेपर अगोदर सोडवायचा आहे, तो सबमिट करायचा आहे आणि तो सबमिट केल्यानंतरच दुसऱ्या दीड तासामध्ये मॅथ्सचा पेपर सुरू होतो. म्हणजेच तुम्हाला फिजिक्स केमिस्ट्रीचा पेपर अगोदर सोडवणं बंधनकारक आहे. समजा तुमचा दीड तासाच्या आतच पेपर झाला पंधरा मिनिटं अगोदर, तर पंधरा मिनिटं वेट करावं लागेल. दीड तासाच्या नंतरच तुमचा मॅथ्सचा पेपर सुरू होतो. मॅथ्सच्या पेपरला दोन मार्काला एक क्वेश्चन आहे, पन्नास क्वेश्चन्स असतील, त्याला पण दीड तासाचा वेळ मिळतो, कारण मॅथ्सचे क्वेश्चन जे असतात, एक्झाम्पल असतात, ते लेंदियर असतात, सोडवायला वेळ लागतो. आता पी सी एमची सी ई टी सात आठ दिवस चालते, त्याचप्रमाणे नंतर पी सी बीची सी ई टी चालते, कारण ज्या विद्यार्थ्यांना पी सी एमचे विद्यार्थी आहेत आणि त्यांना पी सी बी पण द्यायचे, तर त्यांच्यासाठी वेगळ्या वीकमध्ये पी सी बीची सी ई टी वेगळ्या वीकमध्ये ठेवली जाते. त्यामुळं दोन्ही पण सी ई टी तुम्हाला देता येतात, P C M plus P C B, आणि दोन्हीची कंबाईन फीस पण तुम्हाला फॉर्ममध्ये भरता येते. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांना दोन्ही सी ई टी द्यायचे आहेत, पी सी एम आणि पी सी बी, त्यांना देता येऊ शकतात. ज्यावेळी पी सी बीचा विषय असतो तिथं पण फिजिक्स केमिस्ट्रीचा पेपर नव्वद मिनिटामध्ये म्हणजे दीड मिनिटा दीड तासामध्ये सोडवायचा असतो, सॉरी, आणि दीड तास झाल्यानंतर फिजिक्स केमिस्ट्रीचा पेपर सबमिट केल्यानंतर बायोचा पेपर ओपन होत असतो. सो ही आहे स्ट्रॅटेजी. ऑफलाईन पेपरमध्ये आपल्याला सगळा पेपर आपल्या नजरेसमोर असतो, तिन्ही सब्जेक्ट्स आपल्याला पाहिजे त्या सब्जेक्टला सॉल्व्ह करता येतं. ऑनलाईनला ते लिमिटेशन आहे, तुम्हाला फिजिक्स केमिस्ट्रीचाच पेपर अगोदर सोडवावा लागतो, हे लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय करता येतं, बायोचा पेपर ओपन होत असतो. सो तुम्हाला जी काय ॲडजस्टमेंट करायची टाईमची, ती फिजिक्स आणि केमिस्ट्रीमध्ये करायची.
केमिस्ट्रीचा वेळ वाचवायचा आहे आणि फिजिक्सला द्यायचा आहे किंवा फिजिक्सचा वेळ वाचवायचा आहे केमिस्ट्रीला द्यायचा आहे, एवढंच करता येतं तिथं. मॅथ्स आणि बायोचे पेपर सेपरेट टाईम स्लॉटमध्ये आहेत, म्हणजे लगेचच असतात पण नंतर असतात. त्यामुळं हा थोडासा चेंज तुम्हाला ऑनलाईन मोडमध्ये पाहायला मिळेल. सो तुमच्या पॅटर्न लक्षात आला असेल विद्यार्थी मित्रांनो की जे वेटेज आहे ते अकरावीचं किती आहे वीस टक्के आणि बारावीचं वेटेज किती आहे ऐंशी टक्के. अशा पद्धतीने सीईटीची परीक्षा चालते. एकूण दोनशे मार्काची सीईटीची परीक्षा होते, पी सी एम असू देत किंवा पी सी बीची परीक्षा असू देत. तुम्हाला जर या संदर्भात काही डाऊट्स असतील, तुमचे काही क्वेश्चन्स असतील तर अवश्य कमेंट बॉक्समध्ये सांगत चला, कारण मागच्या पण व्हिडिओमध्ये मी बघतोय बऱ्याच विद्यार्थ्यांना काही डाऊट्स आहेत, ते क्लिअर करणं माझं काम आहे. तुम्हाला जर काही डाऊट्स असतील तर त्या संदर्भात मी नवीन व्हिडिओ नक्की बनवेन. चलो, पॅटर्न आपल्याला समजलेला विद्यार्थी मित्रांनो की M H T C E टीचा पॅटर्न कसा असेल. आगे चलते सिलेबस. आता बघायचं आपल्याला की M H T C E टीचा सिलेबस काय. तुम्हाला मगाशीच मी म्हटलं की इलेव्हनचा वीस टक्के वेटेज आहे आणि ट्वेल्थचं किती ऐंशी टक्के वेटेज आहे. जेई आणि नीटला असं नाही आहे विद्यार्थी मित्रांनो, इलेव्हन्थ पण कंप्लीट आहे आणि ट्वेल्थ पण कंप्लीट आहे, जेईला पण तसंच आहे आणि नीटला पण तसंच आहे. मग हा एक प्लस पॉईंट नाही आहे का की सीईटीला सिलेबस लिमिटेड आहे. पहा, whole syllabus of standard twelfth of physics, chemistry, biology and mathematics subjects are prescribed by State Council of Education Research and Training, Maharashtra. Whole सिलेबसचा अर्थ समजून घ्या, बारावीचा कंप्लीट सिलेबस येणार आहे मित्रांनो, कंप्लीट सिलेबस. मग आता मी इथं टॉपिकचे नावं सांगत नाही बसणार की फिजिक्सचे कोणते टॉपिक, मॅथमॅटिक्सचे कोणते, बायोचे कोणते, केमिस्ट्रीचे कोणते. लक्षात घ्या, शंभर टक्के सिलेबस बारावीचा. केमिस्ट्रीला आता सोळा टॉपिक आहेत, सोळाची सोळा येणार. मॅथमॅटिक्सला पंधरा चॅप्टर्स आहेत, पंधराचे पंधरा टॉपिक येणार. फिजिक्सला सोळा चॅप्टर्स आहेत, सोळाचे सोळा चॅप्टर्स येणार. म्हणजे या पद्धतीने तुम्हाला होल सिलेबस बारावीचा करायचा आहे. पी सी एम बी त्याला एक्सेम्पशन नाहीये. सर हा टॉपिक ऑप्शनला ठेवू का, तो टॉपिक ऑप्शनला ठेवू का, बिलकुल नाहीये, शंभर टक्के सिलेबस करावा लागेल. चलो, सिलेबस ऑफ स्टँडर्ड इलेव्हन्थ, अकरावीचा जो सिलेबस आहे तो मात्र तुम्हाला त्यांनी दिलेला आहे सीईटीला. पहा, फिजिक्सचे काही ठराविकच टॉपिक आहेत, केमिस्ट्रीचे पण टॉपिक मेन्शन केलेले आहेत. तसं तर आपल्या केमिस्ट्रीच्या बुकमध्ये सोळा टॉपिक आहेत अकरावीला देखील, पण टॉपिक किती येत आहेत पहा. Some basic concept of chemistry एक, स्ट्रक्चर ऑफ ॲटम दोन, केमिकल बॉन्डिंग तीन, रेडॉक्स चार, elements of group one two पाच, स्टेट्स ऑफ मॅटर सहा, ॲडसॉर्प्शन कोलाइड सात, हायड्रोकार्बन्स आठ, बेसिक प्रिन्सिपल्स नऊ आणि केमिस्ट्री इन एव्हरीडे लाईफ हा टॉपिक पूर्वी नव्हता, दोन हजार तेवीस चोवीसच्या अगोदर हा टॉपिक नव्हता. केमिस्ट्री इन एव्हरीडे लाईफ आत्ता आलाय. मॅथमॅटिक्समध्ये सुद्धा कोनिक सेक्शन अकरावीचा जो आहे तो नवीन टॉपिक आहे. प्रत्येक सब्जेक्टला अकरावीचे टॉपिक त्यांनी मेन्शन केलेले आहेत इन्फॉर्मेशन ब्राउचरमधून. हे जे घेतलंय मी ते इन्फॉर्मेशन ब्राउचरमधूनच घेतलेले, त्यामुळं हा सिलेबस शंभर टक्के सी ई टी फॉलो करते. तुम्हाला याप्रमाणेच जायचं आहे. सो लक्षात ठेवा, लिमिटेड टॉपिक आहेत अकरावीचे. Since standard twelfth whole syllabus is to be covered in the M H T C E T two thousand twenty-five, it is not reproduced here. सगळाच असल्यामुळे काही गरज नाही टॉपिक घ्यायची. त्यानंतर तुमचा जो स्कोअर आहे विद्यार्थी मित्रांनो, तो पर्सेंटाईलमध्ये येतो, मार्क्समध्ये नाही. तुमच्या मार्क्सला कन्वर्ट केलं जातं पर्सेंटाईलमध्ये, त्याच्याबद्दल पुढे बोलणार आहे मी. चलो, सिलेबस तुमच्या लक्षात आला असेल. आता जातो आपण, ही परीक्षा कोण देऊ शकतं किंवा ही परीक्षा द्यायची असेल तर सर मला काय करावं लागेल? पहा, eligibility for admission to first year engineering, technology, pharmacy, Pharm D, B planning or agriculture courses. So इथं तुम्हाला काय करायचं आहे की all the candidates passed or appearing at the qualifying examination H S C twelfth standard examination or its equivalent examination. कोणाला ही परीक्षा देता येते? तर जे विद्यार्थी यावर्षी बारावीला आहेत, म्हणजे आत्ता दोन हजार पंचवीसमध्ये रनिंग ट्वेल्थमध्ये आहेत आणि ते बोर्ड एक्झाम देणार आहेत दोन हजार सव्वीसची, ज्याला आपण ॲपियर्ड कॅन्डिडेट्स म्हणतो. सो बारावीला असलेले कॅन्डिडेट्स किंवा पास्ट, पास्ट म्हणजे दोन हजार पंचवीसमध्येच बारावी झाली, म्हणजे यावर्षी बारावीची परीक्षा दिलेली आहे, बोर्ड परीक्षा दिलेली आहे, रिझल्ट आलेला आहे, तरी पण सीईटीसाठी खास प्रिपरेशनसाठी एक वर्ष देतोय, ज्याला आपण ड्रॉपर म्हणूयात किंवा रिपीटर म्हणूयात, हे पण विद्यार्थी ही सीईटीची परीक्षा देऊ शकतात. म्हणजे एक तर बारावीला ॲपियर असलेले आणि ज्यांचा बारावीचा रिझल्ट आलेले, हे सर्व कॅन्डिडेट्स काय करू शकतात? ही परीक्षा देऊ शकतात. त्यानंतर लोकेशन महत्त्वाचं विद्यार्थी मित्रांनो, जसं कॅन्डिडेट हा सीईटी देणार आहे म्हणल्यानंतर तो महाराष्ट्राचा सिटीजन असला पाहिजे, त्याच्याकडं डोमिसाईल असलं पाहिजे की तो महाराष्ट्रामधला आहे, त्याचं एज्युकेशन जे आहे अकरावी बारावी जे आहे ती महाराष्ट्रामध्ये झालेली पाहिजे. त्याचबरोबर इतरही एलिजिबिलिटी क्रायटेरिया जो आहे की type A, type B, type C, type D हे जे आहेत हे पण एलिजिबिलिटी क्रायटेरिया, जसे की महाराष्ट्र कर्नाटका बॉर्डरवर जवळपास इथं दिलेले त्यांनी आठशे पासष्ट खेडेगाव आहेत. किती आहेत? वन मिनिट, आठशे पासष्ट विलेजेस आहेत जे की महाराष्ट्रामध्ये कन्सिडर केलेले आहेत, कारण त्यांचे मदर टंग मराठी आहे. अशा विद्यार्थ्यांना पण सीईटी देता येते. ज्यांचे आईवडील ते युपीचे आहेत, बिहारचे आहेत, मध्य प्रदेशचे आहेत, पण त्यांचे आईवडील गव्हर्नमेंट सर्वंट आहेत महाराष्ट्रामध्ये आणि ह्या सगळ्या मुलांचं मुलींचं एज्युकेशन महाराष्ट्रामध्ये सुरू आहे किंवा झालेलं आहे, प्रायमरी किंवा सेकंडरी किंवा हायर सेकंडरी एज्युकेशन महाराष्ट्रामध्ये झालं आहे, भले ते दुसऱ्या स्टेटचे असू द्या, पण त्यांचं एज्युकेशन इथं झालेलं आहे, कारण गव्हर्नमेंटच्या ड्युटीज, त्यांचे जे वडील आहेत ते ऑफिसर आहेत आणि त्यांना एम्प्लॉयमेंट महाराष्ट्रामध्ये आहे, तर अशा पण विद्यार्थ्यांना आपली सीईटी देता येते महाराष्ट्राची M H T C E T. So खूप सारे क्रायटेरिया इथं दिलेले आहेत त्यांनी की कुठले कुठले कॅन्डिडेट आहेत. समजा गव्हर्नमेंट एम्प्लॉय आहेत, ते भले तिकडचे अरुणाचल प्रदेशचे आहेत, पण महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट एम्प्लॉय होते आणि ते इथंच रिटायर झालेत, आता सध्या त्यांचं लोकेशन इथलंच आहे, तर ते भले दुसऱ्या स्टेटचे असू द्या, पण ते इथंच होते, त्यांची सर्व्हिस इथंच झाली, ते इथंच रिटायर झाले, तर त्यांच्या मुलांना पण ही सी ई टी देता येते. तर जे लोकेशन आहे ते महाराष्ट्रातलं आहे. ओके, सो हे एलिजिबिलिटी झालं. एलिजिबिलिटी नंतर जातो विद्यार्थी मित्रांनो आपण सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट की कोणता? स्ट्रॅटेजी. शेवटचा पॉईंट कुठला आहे? Strategy to prepare M H T C E T two thousand twenty six. सगळ्यात महत्त्वाचं, सर मला सी ई टी द्यायची आहे, मला सी ओ ई पीला ॲडमिशन घ्यायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो खरं सांगू का, या जेईच्या परीक्षेमधून पंधरा टक्के कोट्यातून आपल्या सी ओ ई पी कॉलेजला येण्यासाठी, व्ही जे टी I कॉलेजला येण्यासाठी, पी I C T कॉलेजला येण्यासाठी, एस पी आय टी कॉलेजला येण्यासाठी मरमर करतायत अख्ख्या भारतातून विद्यार्थी, पण त्यांना सी ई टी देता येत नाही, त्यांना जेईमधूनच यावं लागतं. पंधरा टक्केच कोटा आहे त्यांच्यासाठी. खूप टॉपच्या क्वालिटीचे हे कॉलेजेस आहेत. जसं इंजिनिअरिंगचे आहेत तसं ॲग्रीचे कॉलेजेस आहेत, तसंच फार्म डीचे कॉलेजेस आहेत, बी फार्मसीचे कॉलेजेस आहेत. हे कॉलेजेस देखील महाराष्ट्रात खूप चांगले आणि अधिकृत गव्हर्नमेंटचे किंवा गव्हर्नमेंट ॲडेड कॉलेजेस आहेत, ज्यांची क्वालिटी खूप चांगली आहे आणि ज्यांच्या प्लेसमेंट खूप चांगले आहेत. तुम्ही ह्या कॉलेजेसला जाणं का गरजेचं आहे? कारण ह्या कॉलेजेसला मी मगाशीच म्हटलं पन्नास पन्नास लाखापेक्षा जास्त पॅकेजेस आहेत. दीडशे दोनशे प्लस कंपन्या ज्या आहेत, मल्टीनॅशनल कंपन्या, जागतिक स्तरावरच्या खूप चांगलं रँकिंग असलेल्या कंपन्या ह्या कॉलेजेसकडे येत आहेत. मग अशा कॉलेजला जायचं म्हणल्यावर काय करायचं, तर तुम्हाला सी ई टीमध्ये नाईंटी नाईन पॉईंट एट नाईनचा हा कट ऑफ आहे या वर्षीचा. जर सी ओ ई पीला जायचं असेल तर कट ऑफ किती आहे? मी आत्ताच सांगितलं तुम्हाला की जवळपास विद्यार्थी मित्रांनो सी ओ ई पीचा कट ऑफ या वर्षीचा ninety nine point eight nine आहे. विचार करा, म्हणजे जवळपास शंभर पर्सेंटाईल तुम्हाला C O E P, V J T I, S P I T सारखे कॉलेजेसला लागतात नाईन्टी नाईनच्या पुढंच. मग या सी ई टीला मार्क्स कसे घ्यायचे, सर मी काय करू म्हणजे मला एवढं पर्सेंटाईल येईल? खूप सोपं आहे मित्रांनो. पहा, मी ज्या काही स्टेप सांगेल त्या तुम्ही शंभर टक्के फॉलो करायच्यात, तर तुम्हाला शंभर टक्के स्कोअर येऊ शकतो. कारण आज सप्टेंबर आहे, जवळपास चौदा पंधरा सप्टेंबर आहे आज. पंधरा सप्टेंबरपासून पुढं तुम्हाला हे चार महिने आणि पुढचे चार महिने, एप्रिलच्या एंडला आपली परीक्षा होते, आठ महिन्याचा उदे काही पण करू शकता तुम्ही, शंभर पर्सेंटाईल काढू शकता. कसं ते पहा. सगळ्यात पहिला मुद्दा तुम्हाला काय करायचा आहे, सगळ्यात पहिला point, complete the theory from your textbook. आता परीक्षेला जायचं म्हणल्यानंतर त्या परीक्षेचा आपण सिलेबस बघितला, whole syllabus of standard twelve and some selected topics for standard eleventh. Negative marking नाही, जेईपेक्षा नीटपेक्षा हे भारीच आहे. त्याच्यानंतर सिलेबस पण लिमिटेड आहे. सो सगळा सिलेबस तुमचं पी फिजिक्स असेल, मॅथमॅटिक्स असेल, केमिस्ट्री असेल, बायोलॉजी असेल, तुम्हाला थिअरी कंप्लीट करायची विद्यार्थी मित्रांनो. थिअरी शिवाय तुमच्या टेक्स्टबुकमधल्या थिअरी शिवाय तुम्हाला कन्सेप्ट समजणार नाहीत. सर हा टॉपिक ऑप्शनला ठेवू का? तू अजिबात हा व्हिडिओ सुद्धा बघू नको, कारण ज्यांना एवढं पर्सेंटाईल पाहिजे सी वाय पीला जाण्यासाठी कुठलाही टॉपिक ऑप्शनला ठेवता येत नाही. जेवढा सिलेबस दिलाय तेवढा करावाच लागेल. Complete the theory. दुसरा पॉईंट आहे एक्सरसाइज क्वेश्चन्स.
बरेच विद्यार्थी आहेत, लेक्चर्स करतात, कॉलेजला जातात, कोचिंगला जातात, कोचिंगचं भरमसाठ हेवी मटेरियल आहे, कोचिंगवाल्यांना सुद्धा कळणार गेलंय. बरेच कोचिंगवाले जेई आणि नीटचंच मटेरियल सीईटीचं मटेरियल म्हणून देत आहेत आणि ह्याच्यामुळे विद्यार्थी कन्फ्यूज व्हायला. खरं सांगू का विद्यार्थी मित्रांनो, जेई, नीट आणि सीईटी मध्ये खूप मोठा डिफरन्स आहे. ज्यांना सीईटी द्यायचे ना त्यांनी जेईचा अजिबात विचार नका करू. फक्त महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं जे बारावीचं टेक्स्टबुक आहे, पीसीएमबी असू द्या, ते फॉलो करायचं आहे आणि महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंटचंच अकरावीचं जे टेक्स्टबुक आहे ते फॉलो करायचं आहे आणि शंभर टक्के फॉलो करायचं. सर मी जेईची तयारी केली की सीईटीची आपोआप होते? नाही होत, डोक्यातून काढून टाका ते, तसं नाही होत. अप्रॉक्स मिळेल तुम्हाला पर्सेंटाईल, पण ninety nine point eight nine किंवा हंड्रेड पर्सेंटाईल काढायचं असेल तर तुम्हाला जेईची तयारी करून सीईटीला क्रॅक करता येत नाही. लक्षात ठेवा, त्याचा फॉलोअप आहे, त्याचा सिलेबस दिलाय, पॅटर्न दिलाय, हाच पॅटर्न फॉलो करावा लागेल, हाच सिलेबस फॉलो करावा लागेल, हेच टेक्स्टबुक वापरावं लागतील. सो ज्यांना सीईटीला नाईन्टी नाईन प्लस पर्सेंटाईल पाहिजे, हंड्रेड पर्सेंटाईल पाहिजे, त्या विद्यार्थ्यांनी कृपया माझा एका विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना, महाराष्ट्र स्टेटचे टेक्स्टबुक वापरायचेत. सगळं एक्सरसाइज, एक्सरसाइजच करत नाही तो मुलं, फक्त टॉपिक शिकतायत, एक्सरसाइज कोण सोडवणार? सो एक्सरसाइज मधून जशाचे तसे क्वेश्चन्स आहेत. तुम्ही मागचे व्हिडिओज पहा माझ्या युट्यूब चॅनलवर येऊन. अजून पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा मित्रांनो. मी तर एंटरटेनमेंट निश नाही आहे माझा, मी यूट्यूबवरती तुम्हाला इन्फॉर्मेशन देण्यासाठी आलो आणि ही इन्फॉर्मेशन तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. हसवणं, मजाक करणं, कॉमेडी करणं या गोष्टीसाठी नाही आहे मी. आपले जे व्हिडिओज आहेत ते इन्फॉर्मेटिव्ह आहेत. सो खूप महत्त्वाची माहिती तुम्हाला मिळते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. त्यामुळं सबस्क्राईब केलं नसेल तर अजून पण करा आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना जे अकरावी बारावीला आहेत किंवा सीईटी ॲस्पायरंट आहेत, नीट ॲस्पायरंट आहेत, जेई ॲस्पायरंट आहेत, त्यांना अवश्य आपल्या Chemistry by swami sir या यूट्यूब चॅनलची माहिती द्या, कारण डेली व्हिडिओज अपलोड्स होत आहेत, डेली डेली डेली, एक दिवस पण नाही चुकवायलो मी. आता तुमच्यासाठी मी शंभर टक्के तुम्हाला कनेक्टेड आहे. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये एखादा टॉपिक सांगा, त्याच्यावरती येत्या आठवडाभरामध्ये मी तो व्हिडिओ घेऊन येईल. फक्त टॉपिक रिलेव्हंट असावा, म्हणजे आपला पार्ट सोडून नसावा. ठीक आहे, चलो. सो एक्सरसाइज क्वेश्चन कंप्लीट करायच लागतील विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर आहे इंटेक्स्ट क्वेश्चन. बरेच विद्यार्थी एक्सरसाइजेस करतायत पण इंटेक्स्ट क्वेश्चन करतच नाही. तुम्हाला यूज your brain power करायचंय, ट्राय दिस करायचंय, can you recall करायचंय, इंटरनेट माय फ्रेंड करायचंय, सगळे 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 रिमेंबर करायचंय, do you know करायचंय. आपल्या टेक्स्टबुकमधले अकरा बाराचे जेवढे काही मधले कॉलम आहेत, पिवळ्या कलरचा बॉक्स, पिंक कलरचा बॉक्स, ब्ल्यू कलरचा बॉक्स, ग्रीन कलरचा बॉक्स, सगळे बॉक्सेस करा, एक पण बॉक्स नाही सोडायचा. त्याच्यात खूप महत्वाची माहिती आहे, as it is question सीईटीला येत आहेत. सो इंटेक्स्ट क्वेश्चन्स. त्याच्यानंतर at least three hundred M C Qs practice per chapter.
तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो, साधारणतः आपला जो कुठला पण टॉपिक आहे, फॉर एक्झाम्पल केमिस्ट्रीमध्ये हॅलोजन डेरिव्हेटिव्ह आहे किंवा सॉलिड स्टेट आहे, तुम्हाला त्या टॉपिकचे स्टँडर्ड, ते पण सीईटी बुक म्हणतोय मी, नीट आणि जेईई नाही, सीईटीचं एखादं स्टँडर्ड बुक तुमची तुम्ही चॉईस करू शकता. मी कुठली ॲडव्हर्टाईज नाही करू इच्छित. तुम्हाला माहिती असेल की सीईटीचं स्टँडर्ड बुक कुठलं आहे ते फॉलो करा. सो एका टॉपिकला साधारणतः तीनशे एम सी क्यूज सोडवायचे तुम्हाला, त्यामुळे तो टॉपिक जो आहे तो शंभर टक्के कव्हर होईल. So three hundred M C Qs गरज आहे पर चॅप्टरची. त्याच्यानंतर क्रम येतो पी वाय क्यूज. सगळ्यात महत्त्वाचं पी वाय क्यूज पॉवर विसरू नका विद्यार्थी मित्रांनो. आपल्याला जी परीक्षा द्यायची आहे M H T C E T दोन हजार सव्वीस ही परीक्षा द्यायची असेल तर या परीक्षेला पंचवीसला क्वेश्चन कसे आले होते, चोवीसला क्वेश्चन्स कसे आले होते, तेवीसला क्वेश्चन्स कसे आले होते हे आपल्याला माहिती पाहिजे. याला आपण प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन्स म्हणतो. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती असे सगळे सीईटीचे पेपर्स अपलोड होत आहेत पी वाय क्यूचे, ते पण कुठलाही एक रुपयाचीही कॉस्ट न घेता, फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला सगळे पी वाय क्यूचे जे शिफ्ट आहेत, मेच्या शिफ्ट असतील, एप्रिलच्या शिफ्ट असतील, पी सी एम पी सी बीच्या, ते अवेलेबल आहेत. जाऊन ते व्हिडिओज पहा, त्याचा बेनिफिट घ्या, तुमच्यासाठी ते फ्री ऑफ कॉस्ट अपलोड आहे. तुम्हाला यूट्यूबवरती शंभर टक्के फ्रीली अवेलेबल आहेत. पी वाय क्यू सिरीज शंभर टक्के फ्री आहे. आणि इथून पुढे पण पी वाय क्यूचे पेपर्स येणाऱ्या काळामध्ये अप टू नोव्हेंबर डिसेंबर सगळे पी वाय क्यूज एकवीस पासून पुढचे तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट आपल्या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल असणार आहेत. चलो, सो पी वाय क्यू शिवाय तुम्हाला हा आकडा गाठणं अशक्य आहे मित्रांनो. त्यामुळं पी वाय क्यूची पॉवर ओळखा. एम सी क्यूज रेग्युलर सोडवल्यानंतर प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन्स महत्वाचे आहेत. Regular test last but not least. सगळं करताय तुम्ही, अभ्यास करताय, सेल्फ स्टडी करताय, दिवसभर मेहनत करताय, एक दिवस रात्र एक करून आठ आठ दहा दहा घंटे सेल्फ स्टडी करायला, पण जर तुम्ही स्वतःला टेस्ट नाही केलं तर मग स्वतःला टेस्ट करण्याचा एक साधा क्रायटेरिया आहे की तुम्हाला तुमच्या रेग्युलर टेस्ट जिथं कुठं तुम्ही आहात तिथल्या ऑफलाईन सेंटरच्या असतील किंवा ऑनलाईन टेस्ट सिरीज आपली पण आपल्या ॲपवरती अवेलेबल असणार, जी की शंभर टक्के तुम्हाला फ्री असणार आहे. सो तुम्हाला ह्या टेस्ट द्यायच्यात. रेग्युलर टेस्ट तुम्ही दिल्याशिवाय स्वतःला इम्प्रूव्ह नाही करू शकत. आपण कुठं आहोत, आपल्या मर्यादा काय आहेत, आपले वीक पॉईंट काय आणि आपल्याला कोणते कन्सेप्ट चांगले जमत आहेत हे जर ओळखायचं असेल तर रेग्युलर वीकली टेस्ट दिल्याच पाहिजेत. मग त्या टॉपिक टेस्ट असतील, ग्रुप टेस्ट असतील, मॉक टेस्ट असतील, टेस्ट द्याव्या लागतील विद्यार्थी मित्रांनो. कारण आपलं काय चुकतंय, कुठं चुकतंय हे कसं कळणार? हे कळण्यासाठी प्रॅक्टिस टेस्ट महत्त्वाचे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं last but not least, cross checking of questions after attempting test. ज्या काही टेस्ट तुम्ही या आठ महिन्यामध्ये देणार आहे, टेस्ट पेपर दिला, अमुक एक क्वेश्चन तुम्हाला आला नाही, समजा तुम्हाला पन्नास पैकी केमिस्ट्रीला तीसच मार्क्स आलेत, येऊ द्या, जे वीस क्वेश्चन चुकले तुमचे ते वीस क्वेश्चन घरी गेले गेल्या बघायचंय, अजिबात पाणी सुद्धा प्यायचं नाही, लक्षात घ्या. टेस्ट झाली, क्वेश्चन पेपर घ्या, मार्क्स किती येऊ द्या, तुमचे वीस क्वेश्चन चुकले, तुमचे पंधरा क्वेश्चन चुकलेत, निगेटिव्ह सिस्टीम तर नाही, तुम्ही पन्नासला पन्नास क्वेश्चन अटेम्प्ट केलेले असतात, बायोला शंभर पैकी शंभर क्वेश्चन्स अटेम्प्ट केलेले असतात. जे क्वेश्चन चुकतात ना तुमचे, ते क्वेश्चन्स घरी जाऊन क्रॉस चेक करायचे, त्याचे ॲक्च्युअल आन्सर टेक्स्टबुकमध्ये शोधायचे.
जे जे विद्यार्थी हे करतात ना क्रॉस चेकिंग, हे विद्यार्थी शंभर पर्सेंटाईल शंभर टक्के घेऊ शकतात. म्हणून तुमचं जे स्वप्न आहे, सर मला सी ओ ई पीला जायचं आहे, व्ही जे टी आयला जायचं आहे, मला सी ई टीमध्ये खूप चांगले मार्क्स पाहिजेत, ज्यांना ज्यांना असं वाटतंय त्यांनी हा सगळा पॅटर्न फॉलो करावाच लागेल. वाटल्यास स्क्रीनशॉट काढून ठेवा, व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा. शंभर टक्के तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, कारण याच्यात सगळ्या गोष्टी मी इन्क्लूड करतोय. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला आवर्जून सांगा. सी ई टीला जो हायवे आहे शंभर पर्सेंटाईल घेण्याचा, तो हायवे शंभर टक्के याच स्टेप्समधून जातो विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन कन्सेप्टसह. तोपर्यंत thank you.